घरामध्ये भाजीला काही नसताना झटपट होणारी चटणी रेसिपी प्रकार एक पाहूया. नमस्कार, जेव्हा घरामध्ये भाजीला काहीच नसतं तेव्हा तुम्ही काय करता? चला आज अशी रेसिपी सांगते जी एकदा बनवून खाल्ली ना तर तुम्ही घरामध्ये भाजी असेल तरीसुद्धा चपाती भाकरी भातासोबत हीच रेसिपी बनवून खाल. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी खलबत्ता घेतलाय. आता यामध्ये इथे मी पंचेचाळीस ते पन्नास लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. तो लसूण या खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये नाश्त्याच्या चमच्याने दोन चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे आणि याने रंग छान येतो. आता जर हे तुम्हाला तिखट बनवायचं असेल तर एक चमचा तुम्ही कश्मीरी लाल मिरची पावडर वापरू शकता, एक चमचा जी तुमच्याजवळ तिखट मिरची पावडर असेल ती वापरू शकता. एक चमचा धणे पावडर घालायची आणि चवीनुसार किंवा त्याच चमच्याने अर्धा चमचा मीठ घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य मिक्स करायचं. खलबत्त्यामध्ये लसूण जाडसर कुटून घ्यायचा. आता तुमच्याजवळ खलबत्ता नसेल तर काय करायचं, हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. सुरुवातीला मिक्सर एक दोन वेळा दोन ते तीन सेकंद पल्स मोडमध्ये फिरवायचा, म्हणजे बंद चालू करायचा. त्यानंतर त्यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालायचं. पुन्हा मिक्सर पल्स मोडमध्ये एक तीन ते चार वेळा फिरवून घ्यायचा, म्हणजे लसूण पूर्ण बारीकही होत नाही, छान जाडसर राहतो आणि जसं आपण खलबत्त्यामध्ये वाटण करतो ना अगदी त्याच टेक्स्चरमध्ये वाटण तयार होतं. तर इथे पहा लसूणसुद्धा मी थोडासा ठेचून घेतला. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी मी सुद्धा पाणी घातले. आता या ठिकाणी पाणी जरी तुम्ही मिक्सरला वाटण बनवत असाल तरीसुद्धा घालायचं आहे, खलबत्त्यामध्ये या पद्धतीने बनवत असाल तरीसुद्धा एक अर्धी वाटी पाणी नक्की वापरा. पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य लसूण थोडासा जाडसर ठेवूनच ठेचून घ्यायचं. तर या ठिकाणी मी तुम्हाला सर्व साहित्य कसं ठेचून घ्यायचं आहे, टेक्स्चर कसं हवं आहे ते दाखवते. तर इथे पहा सर्व साहित्य लसूण थोडासा जाडसर ठेवून मी ठेचून घेतले. तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता आणि लसूणसुद्धा तुम्ही यामध्ये पाहू शकता थोड्या थोड्या मोठ्या आकारामध्ये दिसतोय. तर इथे आपलं हे मिश्रण तयार झाले. आता पुढची तयारी करून घेऊयात. एक दहा मिनिटामध्येच हा पदार्थ बनून तयार होतो. सहा ते सात दिवस फ्रीजमध्ये छान टिकतो आणि भाकरी, चपाती, भात कशासोबतही खाऊ शकता. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ना त्या पळीने एक चार पळी तेल घालायचं. तर या ठिकाणी मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगते, तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे चटणी अगदी छान परतली जाते, जास्त दिवस टिकते आणि खाल्ल्यानंतर जास्त प्रमाणामध्ये तिखट लागत नाही. तेल छान कडकडीत गरम झालं की आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे, जिरेसुद्धा छान तडतडू द्यायचे. त्यानंतर इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो कांदा घालायचा आणि कांदासुद्धा तेलामध्ये हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आहे, मोठ्या आचेवरती कांदा भाजून घ्यायचा नाही.
आणि जर तुम्हाला या ठिकाणी लसूण वापरायचा नसेल ना तर तुम्ही सेम शेंगदाण्याची चटणीसुद्धा या पद्धतीने बनवू शकता. नक्की बनवून पहा. जर रेसिपी हवी असेल तर सांगा, तीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झाला की आता यामध्ये जे आपण लसूण, लाल मिरची पावडर, धनेपूड आणि मीठ घालून वाटण तयार करून घेतलंय ना ते वाटण घालायचं आणि आता मध्यम आचेवरती या कांद्यासोबत मिक्स करून छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. म्हणजे जो आपण यामध्ये लसूण वापरलाय त्याचा पूर्ण कच्चेपणा निघून गेला पाहिजे. तर या ठिकाणी पहा, सुरुवातीला तुम्हाला याचा रंग थोडासा हलका दिसेल. जसजशी ही चटणी छान परतली जाईल, जसजसं तेल बाजूला होईल तसतसा याचा रंग तुम्ही पाहू शकता. रंगसुद्धा छान लाल भडक सुंदर येतो आणि चवीला सुद्धा ही चटणी एवढी भारी लागते. जेव्हा तुम्ही चटणी परतण्यासाठी तेलामध्ये घालताना तेव्हाच याचा सुगंध अगदी घरभर पसरतो. नक्की सांगते, ज्याला भूक नसेल ना ते सुद्धा या चटणीच्या सुगंधाने जेवायला बसतील, इतकी अप्रतिम ही चटणी लागते. तर इथे पहा, बाजूने छान तेल सुटलं आहे, चटणी आपली तयार आहे. गॅस बंद करायचा. ही चटणी मी बाजूला ठेवणार आहे आणि यासोबतच खाण्यासाठी मस्त गरमागरम आणि कडक अशी भाकरी बनवून घेणार आहे, कारण या चटणीसोबत मला तर कडकच भाकरी आवडते. तर इथे पहा, भाकरी बनवून झाली आहे, त्यावरती मस्त लाल भडक झणझणीत चटपटीत अशी ही लसणाची चटणी. घरामध्ये जर भाजीला काही नसेल किंवा भाजीला आहे पण तोंडी लावण्यासाठी काहीतरी बनवायचं आहे तर फक्त दहा ते पंधरा मिनिटात ही लसणाची चटणी तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. एकदा बनवून खाल्लीत ना तर मी गॅरंटी देते, रोज सकाळ संध्याकाळ जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी का होईना पण नक्की तुम्ही ही लसणाची चटणी बनवून पाहाल. आणि ही लसणाची चटणी एकदा बनवली की सहा ते सात दिवस फ्रीजमध्ये छान टिकते. फक्त एक लक्षात ठेवा, यामध्ये कोथिंबीर अजिबात घालायची नाही. जर तुम्ही यामध्ये कोथिंबीर घातलीत ना तर कोथिंबीरीमध्ये जे मॉइश्चर असतं त्यामुळे ही चटणी जरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलीत तरीसुद्धा लवकर खराब होऊ शकते. तर तुम्हीसुद्धा एकदा तोंडी लावण्यासाठी म्हणा किंवा भाजी नसेल तेव्हा ही लसणाची चटणी नक्की बनवून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. घरामध्ये भाजीला काही नसताना झटपट होणारी चटणी रेसिपी प्रकार दोन पाहूयात. चला तर मग पटकन सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी चार मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. आता हा कांदा आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. तर इथे मी सुरुवातीलाच कांद्याचं टरफल काढून घेतले, पुढचा मागचा भाग कट करायचा आणि बारीक असा हा कांदा चिरून घ्यायचा. मोजक्या साहित्यात ही रेसिपी बनवून तयार होते, छान झणझणीत चटपटीत लागते. आता या ठिकाणी मी जेवढं साहित्याचं प्रमाण घेतलंय त्यामध्ये जर ही रेसिपी तुम्ही भाकरी चपाती भातासोबत खाण्यासाठी बनवताय तर तीन लोकांना एकदम परफेक्ट पुरेल. पण जर तुम्ही तोंडी लावण्यासाठी बनवत असाल तर पाच ते सहा लोकांना सहज पुरेल. तर इथे पहा, या पद्धतीनेच हा कांदा मी एकदम बारीक चिरून घेणार आहे. राहिलेले कांदेसुद्धा याच पद्धतीने चिरून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते.
तर इथे पहा, राहिलेले सर्व कांदेसुद्धा मी एकदम बारीक चिरून घेतले आहेत. आता हा बारीक चिरून घेतलेला कांदा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. कांदा काढताना सुरुवातीलाच एखादं पसरट आणि खोलगट भांडं घ्या, कारण आपल्याला हे सर्व साहित्य नंतर मिक्स करून घ्यायचं आहे. मोठं खोलगट पसरट भांडं घेतलं ना की अगदी हे सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करता येतं. तर इथे बारीक चिरून घेतलेला कांदा मी या बाउलमध्ये काढून घेतला आहे. आता हा बाउल आपण बाजूला ठेवूया आणि जी आपण हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे ना ती सुद्धा आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर हिरवी मिरची आणि कोथिंबीर चिरताना सुद्धा लक्षात ठेवा, हिरवी मिरची सुद्धा आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायची आहे, जास्त मोठी चिरायची नाही. तुम्ही या ठिकाणी जर चिरून ही हिरवी मिरची न घेता खलबत्त्यामध्ये जाडसर वाटून घेतली किंवा मिक्सरला फिरवून सुद्धा जाडसर वाटून घेऊन यामध्ये घातली ना तरी सुद्धा चालेल. तर इथे पहा, हिरवी मिरची मी एकदम बारीक चिरून घेतली आहे. आता जी कोथिंबीर घेतली आहे ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तर कोथिंबीर यामध्ये जितकी जास्त घालता येईल तेवढी जास्त घालायची, त्यामुळे याची चव खरंच खूप छान लागते. आणि जर शक्य असेल तर कोथिंबीर देठासहित वापरा. आता हिरवी मिरची आणि कोथिंबीर जी आपण चिरून घेतली आहे ती सुद्धा ज्या भांड्यामध्ये आपण कांदा काढून घेतलाय त्यामध्येच काढून घेऊयात. तर इथे पहा, जेवढं साहित्य आपल्याला चिरून घ्यायचं होतं ते सर्व आपण चिरून घेतले. त्यानंतर काय करायचं, इथे मी खलबत्ता घेतलाय. आता या खलबत्त्यामध्ये इथे मी आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या काढायच्या आणि लसूणसुद्धा आपल्याला जाडसर असा ठेचून घ्यायचा आहे. लसूण यामध्ये अजिबात स्किप करू नका, नक्की घाला. लसणामुळे याची चव खरंच दुपटीने वाढते. तर इथे पहा, लसूणसुद्धा मी छान जाडसर असा कुटून घेतला आहे. आता हा कुटून घेतलेला लसूणसुद्धा आपण कांदा आणि कोथिंबीर हिरवी मिरची ज्या बाउलमध्ये काढून घेतली आहे त्यामध्येच काढून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये नाश्त्याच्या चमच्यानी चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. तर इथे भाजलेल्या शेंगदाण्याचंच कूट वापरायचं आहे. कच्चे शेंगदाणे बारीक करून यामध्ये वापरू नका, नाहीतर मग पूर्ण चव बिघडेल. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं की त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद आणि त्याच चमच्याने दोन चमचे इथे मी कश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे ती घालायची. इथे मी लाल मिरची पावडर थोडीशी जास्तच वापरतीये, कारण ही लाल मिरची पावडर रंगाला छान असते आणि तिखटाला कमी असते आणि आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तिखट असणारी लाल मिरची पावडरसुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आमचूर पावडर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं.
आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पण हे सर्व साहित्य मिक्स करून घेण्याआधी इथे मी एका तडका पॅनमध्ये सात ते आठ चमचे कच्चं तेल घेतलं आहे. आता हे तेल आपल्याला धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता तेल गरम होतंय तोपर्यंत आपण हे सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. आपण यामध्ये जे काही मसाले घातले आहेत ते कांद्यासोबत छान एकजीव व्हायला पाहिजेत या पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं. तर इथे पहा, सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. मसाले कांद्यासोबत छान एकजीव झाले आहेत. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेईपर्यंत जे तेल गरम करायला ठेवलं होतं ते सुद्धा धूर निघेपर्यंत कडकडीत गरम झालं. आता या गरम तेलाचा तडका यावरती घालायचा. छान चरचरीत असा तडका यावर बसलाय. आता पुन्हा तेल घातल्यानंतर हे सर्व साहित्य तेलामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तेल घातल्यानंतर या चटणीचा जो काय सुगंध घरभर पसरतो ना, जबरदस्त. तर इथे पहा, तेल घातल्यानंतर तेलामध्ये ही चटणी मी छान एकसारखी मिक्स करून घेतली आहे. तुम्ही या चटणीचा रंग पाहू शकता, काय सुंदर आलाय. परफेक्ट अशी आपली ही कांद्याची चटणी बनवून तयार झाली आहे. यासोबत मी मस्त गरमागरम भाकरीसुद्धा बनवली होती. आता ही चटणी आपण सर्व करूया. तर त्यासाठी इथे पहा, एका ताटामध्ये मी मस्त गरमागरम बनवलेली भाकरी घेतली आहे आणि आता याच्यावरती ही बनवलेली आपण कांद्याची चटणी वाढून घेऊयात. आता या ठिकाणी जर तुमच्याजवळ आमचूर पावडर नसेल तर काय करायचं, पण त्याआधी इथे तुम्हाला एक टीप सांगते. आमचूर पावडर घातल्यामुळे काय होतं, या चटणीला छान चटपटीतपणा येतो आणि हलकीशी या चटणीची चव आंबट लागते आणि त्यामुळे ही चटणी खायलासुद्धा मजा येते आणि चटणीचा तिखटपणासुद्धा कमी होतो. जर तुमच्याजवळ आमचूर पावडर नसेल तर तुम्ही त्याऐवजी इथे जेव्हा चटणी तुम्ही वाढाल ना तेव्हा वरून लिंबाचा रस घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं. परफेक्ट चटपटीत झणझणीत अशी ही चटणी तयार होते आणि मस्त गरमागरम भाकरीसोबत सर्व करायचं. तर तुम्हीसुद्धा एकदा घरामध्ये जर भाजीला काही नसेल किंवा भाजी असतानाही दुसरं काहीतरी झणझणीत चटपटीत खायची इच्छा झाली तर फक्त दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होणारी ही कांद्याची चटणी नक्की बनवून पहा. तर इथे आपले दोनही वेगवेगळ्या प्रकारचे चटणीचे प्रकार बनवून तयार झाले आहेत. तुम्हाला यातील कोणता प्रकार सर्वात जास्त आवडला ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर अशाच रेसिपीज आणखी पाहायच्या असतील तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओजसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.